नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आपण आणि आपण ऐकत आहात माझं वात्रटिकेचं आणि कवितेचं चॅनल. काल मी आपल्यासमोर पुणे अपघाताविषयी कविता सादर केली होती. आज तो विषय मी संपविणार होतो खरं तर, परंतु पुन्हा काल रात्री मी बातम्या ऐकल्या आणि मन सुन्न झालं, उदास झालो मी. अरे काय चाललंय महाराष्ट्रात? ठराविक लोकांनी भ्रष्टाचार करायले तर आत्तापर्यंत ठीक होतं, परंतु ज्याला आपण देव समजतो, ज्यांना आपण जीवनदाता समजतो, त्या डॉक्टरांनी भ्रष्टाचार करावा. ज्यांना आपण न्यायदेवता समजतो त्यांनी भ्रष्टाचार करावा. कुठं आहोत आपण? कुठं चाललोत आपण? काय करायलोत आपण? कोणी आत्मचिंतन करावं हे? कोणी विचार करावा याचा? कशामुळं असं घडतंय? कशामुळं तुम्ही कमी मार्कामध्ये डॉक्टर लोक तयार करायला लागलात का? आ कुठल्याच आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही. त्यांना असंख्य सवलती द्या, त्यांना एका चढी एक कोचिंग लावा, त्यांना चांगल्यातलं चांगलं शिक्षण द्या, परंतु कमी मार्कावर कशामुळं हो? कुठला नियम आहे हा? आणि मग परिश्रम न करता ज्याला जी गोष्ट मिळते त्या गोष्टीची त्याला किंमत वाटत नाही आणि तो स्वैराचार करतो. एम बी बी एस होण्यासाठी ज्या मुलाला हाडाचे काड करावे लागतात, रात्र रात्र अभ्यास करावा लागतो, त्याला त्याच्या एम बी बी एसची किंमत कळते, त्याला त्या डॉक्टरची किंमत कळते. आणि ज्याला डॉक्टरकी सोप्यात मिळत असेल त्याची वृत्ती कशी राहील? म्हणून तुम्ही सगळ्या सवलती द्या, फक्त मार्कामध्ये सवलत देऊ नका. आणि डॉक्टरांनी जर असा भ्रष्टाचार केला तर त्याला माफ करूच नका, त्याला त्याच ठिकाणी शिक्षा द्या, मोठ्यातली मोठी शिक्षा द्या. सिद्ध झालंय ना, काय करायचंय मग बाकीचं? म्हणून मन सुन्न झालं आणि पुन्हा एकदा मी लेखणी हातात घेतली. अरे काय चाललंय या देशामध्ये, काय चाललंय या राज्यामध्ये, काय काय कोणाला कोणाला दोष द्या, कोणाला चांगलं म्हणावं? नेत्याला चांगलं म्हणावं का अधिकाऱ्याला चांगलं म्हणावं का पोलिसाला चांगलं म्हणावं का डॉक्टरांना चांगलं म्हणावं का बिल्डरला चांग काय कोणाला चांगलं म्हणावं हो? कोण चांगलं राहिले?
इकडं तर सगळं समानतेचे नारे गायचे आणि मग जीवाजीवात फरक करायचा, माणसा माणसात फरक करायचा. काय त्या मेलेल्यांचा अपराध होता? काय त्यांच्या जीवाची किंमत केली तुम्ही? आणि म्हणून आज मी पुन्हा तो विषय घेतला आहे, ऐकूया. त्याचं टायटल आहे पैसा असला की माणसं मारता येतात. पैसा असला की माणसं मारता येतात. हे तर आता सिद्धच व्हायला लागले, कारण नक्की दाबादाबी करता येते. ऐकूया. मनात आलं की गरिबांचा जीव यापुढे पैशावाले घेतील काय? मनात आलं की गरिबांचा जीव यापुढे पैशावाले घेतील काय? आणि भ्रष्टाचाराचे सगळेच भाव आता सरकार मान्य होतील काय? माझ्या मनाला वाटायलंय तसं. बिल्डरला तर सगळीच कामे मनासारखी करती येतील, करता येतील, कारण असंख्य प अफाट पैसा आहे त्यांच्याजवळ. बिल्डरला तर सगळीच कामे मनासारखी करता येतील आणि एक टू बी एच के विकला की दोन माणसं मारता येतील. बरोबर आहे की नाही? बिल्डरला तर सगळीच कामे मनासारखी करती करता येतील आणि एक टू बी एच के विकला की दोन माणसं मारता येतील. रक्त बदलायची रक्कम जर तीन लाख लागत असेल, रक्त बदलायची रक्कम जर तीन लाखच लागत असेल तर नुसता ड्रायव्हर बदलायचा असेल तर किती पैशात भागत असेल? त्याच्यापेक्षा कमीच लागतील ना. डॉक्टरापासून न्यायाधीशापर्यंत मॅनेज केलेली गोष्ट खोटी नाही. डॉक्टरापासून न्यायाधिकरणापर्यंत मॅनेज केलेली गोष्ट खोटी नाही आणि दोन गरिबांच्या जीवाची किंमत बिल्डरसाठी तरी मोठी नाही. वातावरण शांत होईपर्यंत फक्त दाखविण्यासाठी खटले असतात. वातावरण शांत होईपर्यंत फक्त दाखविण्यासाठी खटले आहेत आणि अधिकाऱ्यापासून पुढाऱ्यापर्यंत भ्रष्टाचारात बरबटले आहेत. भावी आयुष्याची स्वप्ने दोघेजण अर्ध्यात टाकून गेले आहेत. यांच्या ह्या जीव घेण्या खेळामध्ये ते निष्पाप जीव भावी आयुष्याची स्वप्ने दोघेजण अर्ध्यात टाकून गेले आहेत आणि एका अभागी बापाचे अश्रूही पैशात झाकून गेले आहेत. काय म्हणावं याला? भावी आयुष्याची स्वप्ने दोघेजण अर्ध्यात टाकून गेले आहेत, काहीही दोष नसताना, आणि एका अभागी बापाचे अश्रूही पैशात झाकून गेले आहेत. धन्यवाद. माझी ही कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अजून नवीन विषय किंवा हाच विषय घेऊन मी अजून एकदा येईल तुमच्यासमोर. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.